औंढा नागनाथ तहसील कार्यालयाचे आस्थापना विभागाचे भास्कर खंदारे यांनी रेती माफियांची बातम्या का प्रसारित करता? रेती माफियांसोबत हात मिळवणी करून न्यूज 91चे संपादक यांना दिली गुन्हा दाखल करण्याची धमकी.
औंढा नागनाथ महसूल विभागाच्या उलट्या बोंबा. पूर्णा नदी पात्रामध्ये दिवसा व रात्रीला रेती माफियाचे वाहने खुलेआम रेती तस्करी करीत असताना तहसीलदार विठ्ठल परळीकर, तलाठी मंडळ अधिकारी यांना उलटा चोर कोतवाल को डाटे अशी परिस्थिती महसूल विभागामध्ये निर्माण झाली आहे.
रेती माफियांसोबत हात मिळवणी करून न्यूज 91चे संपादक यांना दिली गुन्हा दाखल करण्याची धमकी. औंढा नागनाथ तहसील कार्यालयाचे आस्थापना विभागाचे भास्कर खंदारे यांनी रेती माफियांची बातम्या का प्रसारित करता? रेती माफियांसोबत हात मिळवणी करून न्यूज 91चे संपादक यांना दिली गुन्हा दाखल करण्याची धमकी.
घेणं नाही.
तुम्ही ते टिप्पर धरायला होते.
मी नव्हतो, मी
तुम्ही स्वतः रोडवरती तुमच्या प्रशासनाच्या गाडीसमोर गाडी उभी करून ते टिप्पर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये आणलं आणि एका तासामध्ये ते टिप्पर सोडलं आणि त्याची बातमी प्रसिद्ध झाल्याच्या नंतर
नव्हतो. माझा त्या घटनेचा काही संबंध नाही. तुम्ही उगा मला येऊन परेशान करू नका, मी FIR फाडेल तुमच्यावर.
बिंदास FIR फाडायचा. जर आमची चूक जर असेल.
तुम्ही कोण्या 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 पेपरचे तुम्ही प्रतिनिधी आहे?
न्यूज 91चा संपादक आहे.
हा, कुठून आले? दाखवा तुमचं I card दाखवा.
औंढा इथून. हे माझं I card.
दाखवा. तुम्ही अधिकाऱ्याला बोला, मला बोलू नका जास्त, कारण आमचा असं काही संबंध असतो प्रकार प्रकार वेगळा असतो.
हे माझं I card घ्या.
लावा तुमच्या याला लावा फोन. फोटो काढा. साहेबांना ते साहेब.